नाही. आता जे राहिले असतील त्याबद्दल मी दिलगीर व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे हृदयात आहे त्याला चालना देण्यासाठी, त्याला जागृत करण्यासाठी हा मेळावा निश्चितच उपयोग पडेल आपल्याला. मी काय जास्त बोलणार नाहीये, पण थोडंसं दुःख मांडेन. कधी कधी राणेसाहेब असं वाटतं सभागृहामध्ये की एक दिवस इथं मराठी माणूस राहील का नाही. सभापतीपासून ते 288 असंच घडलं तर पुढं काय करायचं, आणि एक दिवस तो येण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळं आपणाला कंट्रोलमध्ये राहायलाच पाहिजे. तुम्ही जे म्हणता त्याच्याबरोबर आम्ही सगळी जनता तुमच्या बरोबर आहे, त्याबद्दल चिंता नाही. मागील विधानसभा झाली, लोकसभेला आपल्याला निसटता विजय गेला, थोडीसा पराजय झालो, काय पर्सेंटेजमध्ये मतदान कमी पडलं आपल्याला. पण ज्या वेळेला विधानसभा चालू झाली त्यावेळी बटोगे तो कटोगे, एक साथ रहोगे तो टिकोगे ह्या नाऱ्यावरती सगळा हिंदू जागृत झाला आणि विधानसभेचा रिझल्ट भरभराटीनं पुढं गेला. हे हिंदूमध्ये ताकद. आज आम्ही सभागृहात होतो, राणेसाहेब पण असता, आम्ही बघतो सभागृहात एवढीच गल्ली राहिली फक्त त्यांच्यासाठी, बाकी सगळं सभागृह आमचं आहे, आहे का नाही? मोजून ते पण येतात जातात बसतात, काय बोलायला चान्स नाही, विरोध पक्ष नेता नाही, काय नाही काय नाही, ही परिस्थिती झाली. ज्यांनी साथ दिली त्याचा कार्यक्रम होणार आणि आम्ही सभागृहात कार्यक्रम करणार, त्याबद्दल चिंता नाही. त्यामुळं निश्चितच हे जरुरी आहे. आता मगाशी घोषणा देताना हिंदू राष्ट्र म्हणून घोषणा दिली आपण, पाऊल टाकावे त्या दृष्टिकोनातून, आणि केंद्र पाऊल टाकायला लागलेलं आहे. त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर मग काही चिंता नाही. पण मोदी साहेब त्या प्रयत्नात आहेत आता, त्या दृष्टिकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे. आम्ही जर दलित असलो तरी आम्ही हिंदू आहे असं समजू नका तुम्ही. हिंदू चांभार म्हणून लावलं जातं आम्हाला, त्यामुळे असं नाही की आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत राजे, हे पण लक्षात ठेवा. त्यामुळे आम्ही मागं नाही आहे, आम्ही पण मिनी पाकिस्तानमध्ये लढतो आम्ही, समजलं का? आणि 4 वेळा तिथं आम्ही झेंडा लावलाय, चौकार मारलाय. मगाशी तुम्ही हाटरी झाली म्हणला, चुकीचं म्हणला, पण तिथं चौकार मारलाय आम्ही निश्चितच, हा मिरजमधून, हा की नाही? त्यामुळं असं नाहीये, पण जिथं आम्हाला ठोकायचं तिथं आम्ही ठोकणार, जिथं रुजवायचं तिथं रुजवणार, आणि आम्ही आपल्या बरोबर आपली साथ देणार, त्याबद्दल शंका नाहीये. मी काय जास्त वेळ घेणार नाही. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण एकदम हिंदू जागृत करून आपण सगळे इथं उपस्थित झाला आणि साहेबांचं स्वागत करण्यासाठी इथं उभा राहिला, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि आम्हाला बोलायची संधी दिली त्याबद्दल आभार मानून थांबतो. जय जय महाराष्ट्र.